बरे झाले बाळा, तू या संदेशाकडे दुर्लक्ष नाही केलेस. ज्यांच्या मागे मागे तू पळत आहेस त्यांच्यापासून दोन दिवस दूर राहून पहा. बोलणं तर सोड, ते तुझी आठवण सुद्धा काढणार नाही. मग तू त्यांच्या मागे का पळत आहेस? सोडून दे अशा लोकांना ज्यांना तुझी गरज नाही, कदर नाही. अरे, आयुष्यात सगळ्यात जास्त खुश तेच लोक राहतात ज्यांनी एकटं राहण्याची कला शिकली आहे. जरी तुझे मित्र, तुझे नातेवाईक, तुझे घरचे तुझ्या सोबत नसतील तरी तू हार मानू नकोस, घाबरू नकोस, संकोच करू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे बाळा, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ ह्या नामाचा जयघोष करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. बाळा, ज्या नात्यांमध्ये एक दुसऱ्याच्या भावनांचा आदरच केला जात नाही अशा नात्यांना जबरदस्ती ओढत नेण्याची काहीच गरज नाही. काही लोक तुमच्या बरोबर असताना तुमचेच असल्यासारखे दाखवतात आणि आतून मात्र तुमच्या विरुद्ध ती लोक असतात. मग अशा लोकांना वेळीच आपल्या आयुष्यातून काढून टाकलेलेच बरे नाही का? अरे, प्रत्येक वेळी अश्रू डोळ्यांमध्ये तू आणू नकोस आणि मनातील प्रत्येक गोष्ट तू लोकांना सांगू नको, कारण लोक हातामध्ये मलम नाही तर मीठ घेऊन फिरतात. म्हणून प्रत्येक जखम तुम्ही लोकांना दाखवू नका, सांगत बसू नका. लोक जसं दाखवतात तसे नसतात. लोकांचे खायचे दात वेगळे आणि दाखवण्याचे वेगळे असतात. अशा धूर्त कपटी लोकांपासून तुम्ही सावध राहा आणि जागरूक व्हा. बाळा, आयुष्याबद्दल तक्रारी तर खूप आहेत रे, पण गप्प यासाठी आहे की आयुष्याने जे आपल्याला दिलं आहे ते बऱ्याच जणांच्या नशिबात सुद्धा नाही. मग आपणच का कुढत बसायचं? आपणच का देवाला दोष देत बसायचं, नशिबाला दो दोष देत बसायचं? जे देवाने दिलं आहे ते आपल्यासाठी खूप सर्वोत्तम आहे असे माना आणि आहे त्यात आनंदी जीवन जगायला शिका. लोकांना हे तर समजतं की हा कसा आहे, तो कसा आहे, पण हे स्वतः विसरून जातात की ते स्वतः कसे आहेत. अरे, जो माणूस रडता रडता रागामध्ये सगळं बोलून टाकतो तोच खरा असतो, कारण राग आणि रडणं माणसाला खरं बोलायला भाग पाडतात. बाळा, इतके समजदार बना की कोणाच्याही चुकीला लगेच माफ करा, पण इतके मूर्ख तुम्ही बनू नका की एकदा धोका देणाऱ्यावर परत विश्वास ठेवताल तुम्ही. ही चूक परत करू नका. नात्यांचा चुकीचा वापर कधीही करू नका, कारण नाती तर खूप मिळतील पण चांगले लोक आयुष्यामध्ये परत कधीही मिळत नाहीत. त्यामुळे अशा अनमोल हिरांना आश आपल्या आयुष्यात कायम जपून ठेवा.
जेव्हा आपल्या जवळच्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आपल्या जागी दुसरे कोणीतरी आला असेल तर तुम्ही दोन पावलं मागे सरकणं कधीही चांगलं आणि उत्तम. ज्या व्यक्तीवर आपण सर्वात जास्त प्रेम करतो तोच व्यक्ती आपल्याला धोका देतो, कारण त्याला आपली कमजोरी माहीत असते आणि ते लोक त्यांच्या जागी बरोबर असतात. फक्त आपणच त्यांना खूप जास्त चांगलं आणि जास्त महत्त्व दिलेलं असतं, आपण मा-, आपलं मानलेलं असतो. तुम्ही ज्या व्यक्तीची खूप जास्त कदर कराल तो माणूस तुम्हाला सगळ्यात जास्त रडवेल. त्यामुळे आपलं आयुष्य एखाद्याच्या स्वाधीन तुम्ही करू नका. नातं नवीन असताना लोक मस्करीत सुद्धा मन तोडत नाहीत आणि जेव्हा मन भरतं तेव्हा माणसाच्या रुसण्यावर सुद्धा समजूत काढायला ती आपल्या जवळची व्यक्ती येत नाही. अशा माणसांच्या आजारावर काहीही औषध नाही जो दुसऱ्यांची प्रगती पाहून जळतो. प्रत्येकाला वेळ देणे ही वेळेची बेइज्जती आहे बाळा. त्यामुळे तू स्वतःला वेळ दे, स्वतःकडे लक्ष दे. ज्यांचं मन मोठं आणि खरं असतं त्याला दुःख आणि अडचणी सुद्धा तेवढ्याच मोठ्या असतात. बाळा, हक्क फक्त तिथेच दाखव जिथे तुम्हाला कोणी हक्क दिला आहे. सर्व ठिकाणी तुम्हाला काही हक्क नाही की तुम्ही हक्क दाखवा, कारण तुम्हाला तिथे अपमान मिळेल, तिरस्कार मिळेल आणि तुमच्या भावना दुखावल्या जातील. सहमत असाल तर होय स्वामी आई, मी सहमत आहे असे टाईप करून हा संदेश तुम्ही पाच जणांना शेअर करा. पुण्यवंत ठराल, आशीर्वाद प्राप्त होईल. बाळा, कोणतीही गोष्ट मिळवा किंवा गमवा, पण स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही कोणाचा वापर करून घेऊ नका. आजच्या जमान्यामध्ये खरी गोष्ट हीच आहे की तुम्ही पैसे कमवा, लोक स्वतः येऊन तुमच्याबरोबर नाती बनवतील. तेवढं स्वतःला तुम्ही कॅपेबल बनवा. दुसऱ्यांची गुलाम होऊन जगण्यापेक्षा स्वतः तुम्ही नोकर बनून राहिले, स्वतःचे गुलाम झाले तर योग्य. दुसऱ्याच्या ताटाखालचं मांजर होण्यापेक्षा स्वतःच्या मनगटावरती, बुद्धीवरती स्वतःची तुम्ही स्वतः राजा बना. त्यासाठी एकटं जगण्याची सवय लावून घ्या, तेव्हा साथ देणारे सर्व येतील जेव्हा तुम्ही यशाचं उंच शिखर गाठताल. आपल्या पाठीशी कोणी नाही असा समज तुम्ही करू नका. ह्या ब्रह्मांड नायकाची शक्ती सदैव तुमच्या पाठीशी आहे. फक्त तुम्ही विश्वास ठेवा, हार मानू नका. तुमचे कर्म चांगले असतील तर देवाची साथ तुम्हाला प्रत्येक पावलाला नक्कीच मिळणार. आणि जिथे देवाची साथ असते तो क-, तो खरा भक्त कधीच मागे नसतो, तो प्रत्येक गोष्टीत पुढे असतो, यशस्वी होतो. सहमत असाल तर राजाधिराज योगीराज असे टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका.
खूप मजबूत असतात अशी लोक ज्यांच्याजवळ गमावण्यासाठी काहीही नसते. फक्त तुम्ही हसतमुख चेहऱ्याने वावरा आणि म्हणा मी ठीक आहे, कारण इथे कोणालाही कोणाचीही कदर नाही आणि कोणाच्याही दुःखाविषयी सहानुभूती नाही. आपल्याला त्रास होत असेल तर लोकांना मजा वाटते, आनंद मिळतो. आयुष्यात बदलायला कोणालाही आवडत नाही, पण लोक वागतातच असे की आपल्याला आयुष्य बदलायला भाग पाडतात. बाळा, नातं जर मनापासून जोडलेले असेल तर कोणीही तोडले तरी ते तुटत नाही, पण नातं जर फक्त स्वार्थासाठी डोक्याने जोडलं असेल तर कोणी कितीही प्रयत्न केले तरी ते नातं टिकत नाही. पण तुझं आणि माझं नातं हे निस्सीम आहे बाळा. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, तू माझा प्रिय भक्त आहेस. तुझ्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी तू हार मानू नकोस. तुझ्या आयुष्यातील संकटांचा आता नायनाट होणार आहे. जे नेहमी तुमच्यापासून दूर जाण्याची कारणे शोधतात त्यांना थांबवू नका, त्यांना दरवाजापर्यंत सोडून या आणि त्यांना तुमच्या आयुष्यातून काढून टाका. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.